भुदरगड तालुक्यातील नाधवडे इथं कावीळ सदृश्य एकवीस रुग्ण सापडल्यानं गावात भीतीचं वातावरण आहे. मात्र साथीचे विकार रोखण्याकडं ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष झाल्यामुळं ग्रामस्थांमधून तीव्र संताप व्यक्त होत असून ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळेच गावात साथ पसरल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत.
भुदरगड तालुक्यातील नाधवडे गावाला पाणीपुरवठा करणारी जुनी पाण्याची टाकी जीर्ण झाल्यानं तिचा वापर बंद केलाय. तर नवीन पाण्याची टाकी गावापासून दोन किलोमीटर अंतरावर असल्यानं कुचकामी ठरली आहे. त्यामुळे जुन्या कमकुवत टाकीतूनच गावाला दूषित पाणी पुरवठा केला जातो. त्यातच ग्रामपंचायतीनं ऐन पावसाळ्यात जुने गटर्स तोडून नवीन गटर्सचं काम सुरू केलंय. या गटरी शेजारी गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या नळांच्या पाईपलाईन गेल्यानं या पाईप लिकेजमुळे ग्रामस्थांना दूषित पाणी प्यावं लागतंय. त्यातून गावात कावीळच्या साथीनं थैमान घातलंय. सध्या नाधवडे गावात कावीळचे एकवीस रुग्ण आढळलेत. त्यातील काही रुग्ण गारगोटी इथं उपजिल्हा रुग्णालयात तर काही खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. दुसरीकडे आरोग्य विभागाच्या वतीनं घरोघरी सर्वेक्षण सुरू असून पाणी उकळून पिण्याचं आवाहन करण्यात आलंय. मात्र ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळेच गावात कावळीची साथ पसरल्याचा आरोप सदस्य सागर कांबळे यांनी केलाय.